खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंदे आणि गांजा विक्रीचा शुकशुकाट, प्रशासन कोणती भूमिका घेणार? पुणे खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंद्यासह गांजा विक्रीचा व्यवसाय तेजीने सुरू असल्याचे उघड झाले आहे. विशेषतः एक मारुती मंदिराजवळ गांजा खुलेआम विकला जात असल्याची चर्चा होती. गुप्त माहितीच्या आधारे मी मराठी क्रांतीच्या पत्रकारांनी त्या ठिकाणी गांजा विक्री सुरू असल्याची पडताळणी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तींशी संपर्क साधताच तिथे मोठ्या प्रमाणावर गांजा विक्रीचे साहित्य असल्याचे आढळून आले. मात्र पत्रकारांच्या हालचालीवर संशय असल्याची विक्रेत्यांना तिथून पळ काढला. या परिसरात गांजा विक्रीचा व्यवसाय सर्रास सुरू असूनही पोलीस स्टेशन प्रशासन अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली करत नसल्याची स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरलेली आहे. पोलीस यावर कारवाई का करत नाहीत असा सवाल नागरिक करत आहेत. विशेषतः युवक आणि विद्यार्थी वर्ग या व्यसनाच्या विळख्यात अडकण्याची भी- भीती निर्माण झाली आहे. या गंभीर विषयावर खडक पोलीस स्टेशनची अधिकाऱ्यांची भूमिका काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गांजा विक्री आणि अवैध धंद्याविरोधात तातडीने कारवाई न झाल्यास याचा मोठा सामाजिक परिणाम होऊ शकतो. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.